नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अकरा जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी किती रुपये जमा होत आहेत, याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत त्या शेतकरी बांधवांनी काय करायचं याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्या अकरा जिल्ह्यात अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भातच एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जुलै व ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये राज्यातील अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टी झालेल्या अकरा जिल्ह्यातील अनुदानाची सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपये रक्कम मंजूर करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्या व वितरित निधी ही याची आकडेवारी जाणून घेण्याचा सर्वप्रथम प्रयत्न करूया. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी पात्र आहेत आणि या जवळपास नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये जमा करण्याची कार्यवाही ही जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर दुसरा आणि महत्त्वाचा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि या दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये वाटपाची कार्यवाही ही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील जुलै महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि या नऊ लाख आणि या यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाच्या अनुदानाच्या वाटपाची कार्यवाही हे सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर चौथा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांकरिता एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा कर जमा करण्याची कार्यवाही ही सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर पाचवा आणि महत्त्वाचा जिल्हा वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील साठ हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपयाचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी शेतकरी पात्र आहेत आणि या दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपयाचं अनुदान हे वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. सातवा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील दोनशे एक शेतकरी पात्र आहेत आणि या दोनशे एक शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सत्तावीस लाख रुपयाचं वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. आठवा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौदा कोटी चोपन्न लाख रुपयाची वाटपाची कार्यवाही ही सुरू करण्यात आलेली आहे. नववा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र आहेत ते म्हणजे सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकरी. एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील सोळा जवळपास सोळा तालुक्यातील सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकरी पात्र आहेत आणि या या जवळपास या शेतकऱ्यांना चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये वाटपाची कार्यवाही ही नांदेड जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. दहावा जिल्हा बीड, बीड जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत आणि या एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि लातूर जिल्हा अकरावा, लातूर जिल्ह्यातील बत्तीस शेतकरी पात्र आहेत आणि या बत्तीस शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपये हे मंजूर करून हे वाटपाची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये राज्यातील या अकरा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं व जमिनी जमिनी खरडून गेलेल्या त्यांचं जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांचं अशा दोन्ही शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं होतं. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जळगाव सॉरी जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर या अकरा जिल्ह्यातील एकूण चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि जवळपास आता या शेतकऱ्यांना चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपये वाटपाची कार्यवाही ही राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत आपली केवायसी पूर्ण केलेली नसेल तर लवकरात लवकर केवायसी पूर्ण करून घेणे, केवायसी केल्याशिवाय हे पैसे अनुदानाचे खात्यावरती येणार नाहीत. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन धोरणानुसार हे पैसे जमा केले जात आहेत, त्यामुळे ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली ही खूप शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या लागलेल्या, ज्या ज्या जिल्ह्यांच्या याद्या लागलेल्या त्या याद्या लागल्यावर तुम्ही सीएससी सेंटरला भेट देऊन यादीमध्ये तुमचं नाव बघून तुम्ही केवायसी करू शकता. केवायसी केल्याशिवाय ही रक्कम जमा केली जाणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जुलै दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे जमिनी शेत जमिनी खरडून गेलेल्या नुकसानीकरिता चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर आणि याच्या व्यतिरिक्त शेती पिकांच्या नुकसानीकरिता चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा कोटी, एकंदरीत दोन्ही मिळून एक हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वितरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती त्या अकरा जिल्ह्यातील अनुदानाच्या संदर्भात एक महत्वाचा असा आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्या हे संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.